मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणा द्वारा संचलित मुक्ताई कॉन्व्हेंट प्लेग्रूम नर्सरी वन के जी टू आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे संपर्क अठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस पत्ता माळविहीर चेतनानगर खामगाव रोड राजमुद्रा बँकिंग करिअर सिन्स टू थाउजंड ट्वेल्व बँकिंग स्टाफ सिलेक्शन आय बी पी एस टी सी एस आर आर बी एस बी आय स्कॉलरशिप नवोदय गणितीय ऑलिम्पियाड सैनिक स्कूल जी चॅम ॲबॅकस अँड ब्रेन जिम ॲबॅकस फाउंडेशन स्टँडर्ड फर्स्ट टू स्टँडर्ड एट रुखाई कन्या शाळेजवळ चैतन्यवाडी बुलढाणा मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा बुलढाणा डॉट ए सी डॉट इन प्रवेश देणे सुरू बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय उपलब्ध पदवी अभ्यासक्रम कला बी ए वाणिज्य बी कॉम विज्ञान बी एस सी उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम एम एस सी रसायनशास्त्र एमकॉम वाणिज्य एम ए अर्थशास्त्र मराठी इंग्रजी संगीत अकरावी आणि बारावी कला वाणिज्य विज्ञान व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोटे प्राचार्य मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक एस एन चिंचोले आय क्यू एस सी समन्वयक मोबाईल नंबर जनसेवेचा बुलढाणा जिल्ह्यामध्ये मागील दोन ते तीन दिवसांपासून विजांच्या कडकडाटासह पावसाचं आगमन आहे या दरम्यान खामगाव तालुक्यातील चितोडा शिवारात कांद्याच्या चाळीवर वीज कोसळून संपूर्ण कांदा जळून खाक झालाय यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय तर दुसरीकडे बोरी अडगाव शिवारात बांधलेल्या बैलांवर वीज कोसळल्यानं दोन्ही बैल जागीच ठार झाली आहेत सोमवारी सायंकाळी खामगाव परिसरात वारा उधाणासह दमदार पावसानं हजेरी लावली आज चितोळा येथील किसन हिवराळे यांच्या कांदा चाळीवर वीज पडून आग लागल्यानं लाखो रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती समोर येते तर सायंकाळी साडेसात वाजता बोरी अडगाव येथील रहिवासी शेख मुमताज शेख बुडण यांचा गट नंबर एकशे सदोतीस मधील दोन बैलांच्या अंगावर वीज पडून जागेच ठार झाले सिटी न्यूज बुलढाणा सर्वात पहिला असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन पर नए कस्टमर भी तो बनते है आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे स्कूल बॅग टाय बेल्ट स्कूल टी तसेच रेनकोट छत्री टिफिन बॅग सुद्धा तीनशे दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण महावीर ड्रेसेस पत्ता मलकापूर रोड बुलढाणा चांगल्या सुविधांसोबतच चांगले, चांगले रिलेशन महाराजा अग्रेसन रिसॉर्ट चिखली लग्नाच्या बुकिंग साठी एकमेव खात्रीच ठिकाण बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुद्देशीय संस्था बुलढाणा द्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस